परमेश्वरी कृपेवर मार्गदर्शन झाले. तर या ठिकाणी उपस्थित स्वामी भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम, महानत्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, बाबांना माझा प्रणाम. तशा सर्वांच्या आई वाराणसी उपस्थित आईला सुद्धा माझा प्रणाम. या ठिकाणी आजच्या बैठकीचे अध्यक्ष मान्य श्रीमानजी जयरामजी महाजन साहेब या ठिकाणी आजच्या बैठकीचे अध्यक्ष आहे, भाऊला नमस्कार. तसेच आजच्या बैठकीचे उपाध्यक्ष मान्य मानापुरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहे, भाऊला नमस्कार. तसेच आजच्या या कार्यक्रमाला लाभलेले अशोकरावजी नंदनवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहे, भाऊला नमस्कार. तसेच उपस्थित मंचकावर सेवक सेविका बालगोपाल सर्वांना एकसाथ नमस्कार, नमस्कार. तर बघा, या ठिकाणी आयोजकांनी आजच्या बैठकीचे संचालन करणारे जोधे साहेब या ठिकाणी आम्हाला 5 मिनिटं बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल धन्यवाद देतो. तर बघा, आम्ही कोई एक बाबाचा सेवक आहोत, कोई मार्गदर्शक नाही. तो मार्गदर्शक नाही, परंतु परमेश्वराच्या कृपेने दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न करतो. परंतु हातात कसं झालं, हातात आला माईक, हा म्हणते माझा ऐक. आता हातात आला माईक, हा म्हणते माझा ऐक. तो भाऊ ने, डेकोरेशन वाले भाऊ ने क्या किया? भाऊ ने लगाया विको. भाऊ ने क्या लगाया? इस माइक से विको लगाया. लेकिन हमारे महान की बाबा जुमदेव जी सेवकों को क्या कहते? ये भाऊ ने लगाया विको, तो इस मार्ग के सब सेवक बाबा जुमदेव जी के नियम तो सीखो, बाबा ने दिए हुए नियम तो सीखो. ये हमारा कहने का मतलब है. तो महान त्यागी बाबा जुमदेव जी या जगामध्ये या गुरुपेक्षा कसे आहे हे सेवकाला मालूम आहे. आताच आमच्या युवामध्ये आम्हाला या ठिकाणी मेंबर साहेब दिसले, सरपंच साहेब युवा में. तर आमच्या महान त्यागी बाबा जुमदेवजी या जगाच्या पाठीवर कसे आहे? गुणवान आणि बुद्धिमान आहे, असे नाही. तर म्हणून मी तुम्हाला काय म्हणतो, अरे गुणवान पाहिजे असा हो आणि बुद्धिमान पाहिजे असा ग. अंधारात राहू नका आणि चार चौघात येऊन बसा. अरे अंधारात राहू नका, चार चौघात येऊन बसा. परंतु तुम्हाला जाऊच नको म्हणते तर कुठं जाऊन बसणार तुम्ही? सामनेवाला अधिकारी का म्हणते, चांगला कडक इस्त्रीचे घालून येते म्हणते, अरे तिथं जातच नाही, तो टिमकीवाला आहे. अरे महान त्यागी बाबा जुमदेवजीने मानव धर्मावर मानवाला शिकवण्याचा प्रयत्न केला आणि सामनेवाला म्हणते तिथं जातच नाही, मग कुठं शिका? नाही शिकत. म्हणून बाबांनी दिलेला चार तत्व, तीन शब्द, पाच नियमावर या कृपेवर चाला, बहुत कृपा आहे. म्हणून अरे फिरून आलो चारी दिशा हो. चारही दिशा फिरून आलो, कुठं समाधान भेटलं का?
आणि सेवकानो शांत बसा ग, आणि अजूनही कळला नाही आणि मार्गाचा अर्थ कसा. काय कळला? मार्गाचा अर्थच नाही कळला. तर आम्हाला महानत्यागी बाबा जुमदेवजीच्या कृपेवर जर चालायचं आहे तर शांत बसा. आमच्या महानत्यागी बाबा जुमदेवजींनी प्रत्येक सेवकाला एवढं शिकवलं, चार तत्व, तीन शब्द, पाच नियम. किती आहे? चार चार आठ आणि चार 12. मग 13वा कुठं आहे? 13वा धोंड्याचा महिना. 13वा धोंड्याचा महिना. बाबाने शिकवलं फक्त 12, 12 अक्षर परमेश्वर उभं केलं. 13वा धोंड्याचा महिना म्हणजे हा, तिथं जाऊ नको. हा कोण शिकवून राहिला? हा 13वा नियम कोण शिकवून राहिला? मायासारखा धोंड्या. यालेच पकडून चेंदा. हो, कारण का हा कुठेही चुलचुल करते. हा बाबाच्या नियमावर सांगतच नाही त्याला. हा धोंड्याचा म्हणजे ते 12 महिन्यातून एक वेळ येते का नाही? 12 महिन्यातून 3 वर्षातून एक वेळ येते धोंड्याचा महिना. हा 13वा आहे. हा जास्तीचा आहे, यालेच चेंदा जास्त व्हायला. बाबाचे 12 सर्वजण तेवढेच ठेवा. भाऊने उत्कृष्ट मार्गदर्शन केलं. कसा? इस मार्ग का सेवक नहीं होते हुए भी मानव धर्मावर शिकवण देण्याचा प्रयत्न केला. मग आम्ही का कोण आलो कचरा? अरे मार्ग आहे साजरा. कसा? साजरा, साजरा नाही. आणि मार्ग आहे साजरा आणि साजऱ्याच्या केला कचरा. आणि आजकाल सेवकाच्या वाईट व्यसनावरती नजरा. हा धोंड्याचा महिना. नाही जी, झालं. बस बाबा, एवढं नाही बोलत, कारण का आम्हाला फक्त 5 मिनिटं बोलायची चान्स दिला, कारण का भाऊनं सांगितलं आहे का नाही, बाबाने सांगितलं, बाबाच्या कृपेवर नियम म्हणजे नियम. म्हणून आमच्या महानत्यागी बाबा जुमदेवजी शक्ती कशी आहे, कृपा कशी आहे आणि ती कृपा जागृत आहे. म्हणून जागृत कृपेवर एक भजनच म्हणतो. वो भी सीजन देख के भजन करते, मौका देख के चौका मारते, इससे आगे कुछ नहीं बोलते. ठीक है. अरे जागृत कृपा प्राप्त केली. कशी केली? जागृत कुठेही उभे होते आणि प्रत्येकाला माहित आहे, कारण का मला माहित आहे कशी उभी होते, कारण का एवढी प्लेट गेली होती माझ्या सटकन पटकन बाबा हनुमानजी म्हणून सटकन बाहेर आली. अरे जागृत कृपा आहे म्हणून आली, नाही तर अशी येते का? अरे जागृत कृपा प्राप्त केली आणि विधी करून या आणि माझ्या जुमदेव बाबानं गा, माझ्या जुमदेव बाबानं. आणि दुःखी लोकाची दया घेतली, महान कृपा फुकटामध्ये दिली दान. फुकटात भेटली, पैसे लागले का? नाही. म्हणून आमची दया.